लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव, निर्मिती Sahitya Utsav परिवार.
लेख चौपन्नावा. विदर्भाच्या मातीतील जागृत संस्कृतीपीठ, डॉक्टर पंजाबराव देशमुख. विदर्भाची माती सांस्कृतिकदृष्ट्या सकस असल्याची प्रचिती पुराणकाळापासून ते आजपर्यंत येते आहे. या मातीने विश्वाला संत महात्मे कर्मयोगी दिले. अमरावती जिल्ह्यातील पापळ हे गाव आकाराने लहान, पण या लहान गावाला इतिहासाचा महान वारसा लाभला आहे. गावातील देवदेवतांची मंदिरे गावकऱ्यांच्या सात्विक स्वभावाची ओळख देतात. गावात गोपाळकृष्णाचं देऊळ मुख्य. श्रीकृष्णाने युद्धप्रसंगी भांबावलेल्या अर्जुनाला मार्गदर्शन केले. युद्ध प्रवृत्त करण्यासाठी गीता सांगितली. कौरवांशी लढण्यासाठी सज्ज केले. तसे पाहिले तर कौरव पांडवांचे युद्ध कालातीत आहे. फरक एवढाच, महाभारतात त्यांची संख्या निश्चित होती, चेहरे स्पष्ट होते. आधुनिक काळात भारतात पांडवांचे मुखवटे घालून नेतेगिरी करणाऱ्यांची संख्या बेसुमार वाढली आहे. त्यामुळेच की काय, आजचे अर्जुन पुन्हा भांबावले आहेत, गोंधळले आहेत. त्यांच्या जीवनाला दिशा कोण देणार? त्यांना स्वाभिमानाने जगण्याचा मंत्र कोण देणार? त्यांच्यासाठी कृष्ण कोण होणार? त्यांना नवी गीता कोण सांगणार? या साऱ्या प्रश्नांची उत्तरे नियतीने दिली. गीता जयंती दिवशीच विदर्भाच्या भूमीत पापळ गावात पंजाबरावांच्या रूपाने एक लोकसखा जन्माला आला. एकोणतीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव ही त्यांची जन्मतारीख. गीता जयंतीचा मुहूर्त म्हणून अनेकांनी पुढे त्यांच्या कर्तृत्वापेक्षा मुहूर्तालाच महत्त्व दिले. खरे तर त्या गीता जयंती दिवशी अखिल विश्वात अनेक जीव जन्माला आले, पण त्यामध्ये नोंद घ्यावी असे गोरगरीब जनतेशी एकजीव होणारे, कृषी कष्टकऱ्यांच्या उद्धारासाठी झटणारे, विश्वात्मक कल्याणाचे पसायदान मागणारे पंजाबराव देशमुख हे लढवय्ये ज्ञानयोगी होते. आपल्याजवळ जे आहे ते इतरांना द्यावे हे वृक्षाचे व्रत असते. हेच व्रत घेऊन पंजाबराव उर्फ भाऊसाहेबांनी समाजाला मायेची सावली दिली, ज्ञानाची गोमटी फळे दिली. त्यांनी स्थापन केलेली शिवाजी शिक्षण संस्था ही स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी पेटवलेली चूल नव्हती, तर दारिद्र्याचे दशावतार भोगणाऱ्या उपेक्षित कष्टकरी शेतकरी कुटुंबातील लेकरे ज्ञानश्रीमंत व्हावीत या ध्यासाने उभी केलेली लोककल्याणाची वेदी होती व आहे. अवघाची संसार सुखाचा करीन हा ज्ञानमंत्र घेऊन भाऊसाहेबांनी समाजजीवनात शाश्वत आनंद भरण्याचे अलौकिक कार्य केले. प्रतिकूल परिस्थितीशी झगडण्याचे बाळकडू त्यांना कुटुंबातच मिळाले. शामराव बापूंचा आणि राधाबाईंचा हा सुपुत्र आधुनिक महाभारतात महानायकाची भूमिका बजावणार आहे याची चुणूक पंजाबरावांच्या विद्यार्थी दशेतच दिसत होती. एखादी गोष्ट मनावर घेतली तर ती चिकाटीने पार पाडायची ही त्यांची हातोटी होती, याची साक्ष त्यांच्याच जीवनचरित्रातून पटते. झाले असे, एकदा शाळेत डॉक्टर मालपे यांनी विद्यार्थ्यांना एक गणिताचे कोडे घातले. डॉक्टर मालपे हे विद्याव्यासंगी आणि तल्लख बुद्धीचे. विद्यार्थ्यांच्या बुद्धीचा कस पाहण्यात त्यांना आनंद वाटायचा. त्यांनी घातलेले कोडे सोडविता सोडविता विद्यार्थ्यांची दमछाक झाली. दिवस सरला, पण प्रश्न उत्तरावाचून तसाच राहिला. काहींनी आपल्या बौद्धिक मर्यादा ओळखून नाद सोडला, पण पंजाबराव जिद्दी, ते झुंजत राहिले. कोडे सुटल्यानंतर स्वस्थपणे झोपी गेले. दुसऱ्या दिवशी मोठ्या आत्मविश्वासाने डॉक्टर मालपे सरांसमोर हजर झाले. तसे डॉक्टर मालपे म्हणाले, तुझी प्रसन्न मुद्राच तू यशस्वी झाल्याचे सांगत आहे. तुझ्या बुद्धिमत्तेबद्दल मला निश्चितपणे वाटते की जीवनात कोणताही प्रश्न तू हाती घेतलास तर खात्रीने तू यशस्वी होशील. एका ज्ञानवंताने उच्चारलेली ही भविष्यवाणी भाऊसाहेबांनी स्वकर्तृत्वाने सिद्ध केली. निष्णात वकील आणि निष्ठावंत शिक्षक ह्या दोन्ही भूमिका यशस्वीरित्या पार पाडण्यात भाऊसाहेबांनी धन्यता मानली. सामाजिक न्यायासाठी त्यांनी वकिली पणाला लावली, तर समाज शहाणा करण्यासाठी त्यांनी आपल्यातील शिक्षक सदैव जागरूक ठेवला. शिक्षण आणि शेतीच्या निमित्ताने त्यांचा देश परदेशात प्रवास झाला.
पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकत असतानाच त्यांना परदेशी शिक्षणाचे वेध लागले. पण परिस्थिती आड येत होती. मुलाच्या स्वप्नपूर्तीसाठी पित्याने शेतजमीन गहाण ठेवली. डोक्यावर सदतीस हजारांचे कर्ज घेऊन पंजाबराव उच्च शिक्षणासाठी परदेशी गेले. तेथे व्हान्स डनलॉप स्कॉलरशिपचे मानकरी झाले. एडिंबरो विद्यापीठाची संस्कृत डॉक्टरेट पदवी तसेच वैदिक वाङ्मयात धर्माचा उगम आणि विकास या विषयावर ऑक्सफर्ड विद्यापीठाची डॉक्टरेट संपादन केली. बार ॲट लॉ या पदवीने ते बॅरिस्टर झाले. वैदिक पुराणकथांचे मीमांसक डॉक्टर मॅकडॉनल्ड हे त्यांचे मार्गदर्शक होते, तर संस्कृत साहित्याचे समीक्षक प्रोफेसर कीर्थ यांचे आशीर्वाद त्यांना लाभले होते. पंजाबरावांच्या ज्ञानगर्भ चिंतनाचे पडसाद प्रबंध लेखनात पानोपानी प्रकट झाल्याने प्रत्यक्ष इंग्लंडच्या सम्राटांच्या खास उपस्थितीत संपन्न झालेल्या पदवीदान समारंभात पंजाबरावांना आचार्य ही पदवी सन्मानाने प्रदान करण्यात आली. एका बाजूला वकिलीची सनद आणि दुसऱ्या बाजूला आचार्य ही पदवी गाठीशी घेऊन ते पंधरा जुलै एकोणीसशे सव्वीस रोजी मायदेशी आले. एकाच वेळी त्यांनी वकील म्हणून बाररूममध्ये आणि शिक्षक म्हणून शिवाजी मराठा हायस्कूलमध्ये असे दुहेरी कार्य सुरू केले. सत्यशोधक जलसाच्या माध्यमातून लोकप्रबोधन करणाऱ्या एका लोककलावंताची, गुलाबराव नायगावकरांची केस जिंकल्यानंतर पंजाबरावांचे नाव चौफेर गाजू लागले. ग्वाल्हेर संस्थानने त्यांचा दरबारी थाटात सन्मान केला आणि कर्तबगार वकील म्हणून संस्थानात नोकरी स्वीकारण्याचा प्रस्ताव ठेवला. पण राजवैभवापेक्षा पंजाबरावांना ओढ होती ती विदर्भाच्या मातीचे ऋण फेडण्याची. त्यासाठी अतिशय दूरदृष्टीने सत्ताप्राप्तीपूर्वी आपल्या उमेदीच्या काळात त्यांनी एका कागदावर चौदा मुद्दे लिहिले होते. त्याचे नाव होते फार्मर्स फोर्टीन पॉईंट्स प्रोग्राम. शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत शिक्षण देणे, सरकारी नोकरीत ऐंशी टक्के जागा राखीव ठेवणे, त्यांच्या कर्जाचा बोजा दूर करून सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणे, जमिनीची समान वाटणी करणे, शेतकरी बँक स्थापन करणे, देवस्थानच्या मालमत्तेचा उपयोग शिक्षण, आरोग्य इत्यादी सार्वजनिक कार्यासाठी करणे, लष्करी शिक्षण सक्तीचे करणे, सरकारी अधिकारी, वकील इत्यादी उच्चपदस्थांच्या संपत्तीची योग्य रीतीने मोजदाद करणे इत्यादी.
एका कागदावर मुद्दे मांडून भाऊसाहेब स्वस्थ बसले नाहीत. मध्य प्रदेश मंत्रिमंडळात मंत्री म्हणून सत्तास्थानी जाताच त्यांनी कर्ज लवाद बिल आणि देवस्थान बिल मांडले. देवाच्या नावाखाली निवडक लोकांचे कोटकल्याण करण्यापेक्षा समाजाच्या भल्यासाठी देवस्थानचा पैसा खर्ची पडावा ही भूमिका सभागृहाने स्वीकारली नाही. बिल फेटाळले गेले. आजही भाऊसाहेबांच्या देवस्थान बिलाची गरज भासते. त्यांनी मांडलेले कर्ज लवाद बिल त्यावेळी स्वीकारले गेले. त्याचे प्रत्यंतर आजही येते. दुर्बल माणूस सबळ व्हावा हाच भाऊसाहेबांचा ध्यास होता. त्याच ध्यासातून त्यांनी श्रद्धानंद छात्रालय, शिवाजी शिक्षण संस्था, भारत कृषक समाज इत्यादी संस्थांद्वारे लोकोद्धाराचे कार्य केले. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे कार्यक्षेत्र त्यांच्या कार्यक्षमतेमुळे विस्तारत गेले. ते लोकसभेचे सदस्य झाले. भारताच्या घटना परिषदेचे सदस्य म्हणून त्यांनी व्यापक जनहिताची बाजू हिरहिरीने मांडली. गुणवत्तेचा आणि दारिद्र्याचा संबंध जन्माने प्राप्त होणाऱ्या धर्म, पंथ, जातीशी नसावा. त्यामुळे कोणत्याही जाती, धर्म, पंथातील आर्थिक दुर्बल घटकांना आरक्षण उपलब्ध करून दिले पाहिजे, अशा मताचा ठामपणे आग्रह धरणारे डॉक्टर पंजाबराव देशमुख हे स्वतंत्र विचारांचे, सर्वस्पर्शी समतेचे आणि सामाजिक न्यायाचे खंदे पुरस्कर्ते होते. भारताचे कृषिमंत्री असताना त्यांनी जपानी पद्धतीची भातशेती या प्रयोगशील उपक्रमाद्वारे देशभर तांदळाचे उत्पादन वाढविण्याचा विक्रम केला. भारत कृषक समाज आणि असंख्याकरिता धान्य अशा संस्था, कृषी संघटनांमार्फत त्यांनी शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. जागतिक कृषी प्रदर्शनाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल त्यांचा तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंतप्रधान पंडित नेहरू यांच्याशिवाय परदेशी नेते, कृषीतज्ज्ञ यांनी मुक्तकंठाने गौरव केला. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी पंजाबरावांच्या हिरक महोत्सवी समारंभात त्यांच्या कर्तृत्वसंपन्न वाटचालीचा आणि जागतिक नेतृत्वाचा आदराने उल्लेख करून सांगितले, डॉक्टर पंजाबराव देशमुख आता एकट्या विदर्भापुरते राहिले नसून ते संपूर्ण भारताचे उच्च प्रतीचे नेते बनले आहेत. त्यांनी शैक्षणिक, सामाजिक, कृषी, सांस्कृतिक क्षेत्रात प्राप्त केलेला अधिकार एवढा मोठा आहे की त्यांचा कोणीही हेवा करावा.
डॉक्टर पंजाबराव देशमुख हे सहृदय लोकनेते होते, अभ्यासू लोकशिक्षक होते. पापळच्या भूमीत जन्माला आलेले हे ज्ञानरत्न स्वतेजाने राष्ट्राच्या शिखरस्थानी झळकले. हे असे व्यक्तिमत्व होते ज्यांच्या हृदयात रंजल्या गांजल्या जीवांना आपले मानणारे संत तुकोबा, सामाजिक न्यायासाठी स्वराज्य उभारणारे छत्रपती शिवराय, ज्ञानज्योती फुलविणारे महात्मा फुले सन्मानाने वसतीला होते. स्वामी विवेकानंदांचे विचार त्यांच्या संगतीला होते. संत गाडगेबाबांचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी होता. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी तर त्यांना अखिल विश्व कृषकांचा योजक म्हणून शब्दसुमनांजली वाहिली होती. वीरत्व आणि संतत्व यांचे मनोहारी दर्शन घडविणारे पंजाबराव देशमुख हे लोकमहर्षी होते. शिक्षण आणि शेती हे त्यांच्या जीवनचिंतनाचे विषय तर होतेच, शिवाय जीवन कार्याचे ध्येय होते. मृत्यूपूर्वी त्यांनी विश्व कृषी मेळाव्याचे केलेले आयोजन असो वा शिवाजी शिक्षण संस्थेच्या इतिहासाचे केलेले स्मरण असो, हे त्यांच्या कृषीनिष्ठ ज्ञानयोग्याचे अमृतदर्शन घडविते. राष्ट्रासाठी जीवन समर्पित केलेल्या भाऊसाहेबांच्या आठवणी हा अक्षय ऊर्जेचा अमृत ठेवा आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज त्यांना आजारपणात भेटावयास आले. आस्थेने प्रकृतीची विचारपूस केली. त्यावेळी भाऊसाहेब शांतपणे म्हणाले, प्रकृतीची मला चिंता नाही, चिंता आहे ती बहुजन समाजाची, शिवाजी शिक्षण संस्थेची. समाजाच्या निकोप प्रकृतीसाठी आपले आयुष्य मानव सेवा कार्यात गुंतविणारे डॉक्टर पंजाबराव देशमुख हे विदर्भाच्या मातीतील जागृत संस्कृती पीठ आहे. गीता जयंती दिवशी ते जन्माला आले. दहा एप्रिल एकोणीसशे पासष्ट रोजी रामनवमीच्या रात्री अनंतात विलीन झाले. जन्माने श्रीकृष्णाशी बांधलेले आणि मृत्यूसमयी श्रीरामाशी जोडलेले असे रामकृष्णमय झालेले हे संस्कृती पीठ सुसंस्कृत मानव्याचे नवे विवेकानंद घडविण्यासाठी चिरंतन ज्ञानचैतन्य देत राहील. वर्धा आणि पूर्णा या लोकमातांबरोबरच हे संस्कृती पीठही समस्त मानवजातीसाठी वंदनीय राहील.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची दोन हजार तेवीस ची प्रस्तुती आहे.